किराणा आणायला गेलेल्या बारा वर्षीय सिद्धार्थचा मृतदेह विहिरीत, सायकल, रक्ताचे डाग आणि शंभर रुपयांनी वाढवले गूढ. गंगापूर तालुक्यातील मुद्देशवाडगावात थरार, बिबट्या हल्ला की घातपात? पोलीस तपासात गूढ गडद. गंगापूर तालुक्यातील मुद्देशवाडगावात परिसरात रविवारी चौदा ऑगस्ट दुपारी घडलेल्या भीषण घटनेने गाव हादरून गेले. हकीकतपूर शिवारातील शेतवस्तीवर राहणारा सिद्धार्थ विजय चव्हाण वय वर्ष बारा दुपारी साडेतीनच्या सुमारास किराणा आणण्यासाठी घरातून बाहेर पडला. बराच वेळ उलटूनही तो न परतल्याने वडिलांनी शोध सुरू केला. शोधादरम्यान हकीकतपूर शिवारातील भारत दारुंटे यांच्या मक्याच्या शेताजवळ सिद्धार्थची सायकल, रिकामी पिशवी आणि त्यातील शंभर रुपये आढळले. घटनास्थळी रक्ताचे डाग दिसून आले, जे थेट शंभर मीटर अंतरावरील विहिरीपर्यंत गेले होते. विहिरीजवळही रक्त असल्याने मुलगा विहिरीत पडल्याची शंका बळावली. गावभर बातमी पसरताच ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली. गंगापूर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून शोध मोहीम सुरू केली. रात्री आठ वाजून पंचेचाळीस वाजता स्थानिक नागरिकांनी गळ टाकून सिद्धार्थचा मृतदेह बाहेर काढला. प्राथमिक अंदाजानुसार मुलाला बिबट्या किंवा इतर हिंस्र प्राण्याने हल्ला केल्याची शक्यता आहे. मात्र घटनास्थळावर आढळलेल्या परिस्थितीमुळे घातपाताची शक्यता पोलिसांकडून नाकारली गेलेली नाही. मृतदेह गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून हा खून आहे की घातपात याचा तपास सुरू आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे, पोलीस निरीक्षक Kumarsingh Rathod, police head constable Vijay Pakhare, Manoj Ghodke, पोशी संदीप राठोड, वन विभागाचे कर्मचारी, सरपंच योगेश तारू, सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक शिरसाट यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.